नमस्कार दोस्तांनो, आज बघा जरा तब्येत बिघडली. काय सांगायचं आहे तुम्हाला सांगतो, हे अतिशय उष्ण हवामान आणि ह्या उन्हामुळं चक्कर थोडीशी येते. त्यानंतर जेवण काय जायना, डोकं इतकं भयानक दुखतंय, काय करायचं. आज बसलोय बघा घराच्या मागे येऊन कोपऱ्यात, काय करायचं आहे, पुढं बसावं तर घराच्या पुढं टेन्शन येत आहे. पण म्हणून म्हटलं तर मागं जरा वारा आहे आणि वाऱ्याला थोडं येऊन बसलोय. खरंच आजारी पडल्यावर काय सुचत नाही बघा, अवघड झाले सगळं. आजारी पडलं की तुम्हाला सांगतो काय सुचत नाही, डोळं दुखते तर डोकं अर्ध डोकं नुसतं अर्ध दुखतंय, काय सांगायचं आहे. आता दवाखान्यात जायचं म्हटलं तर आता वाजले त्या बारा आणि तुम्हाला माहीत आहे दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत तर भयानक ऊन आहे. असल्या उन्हात जर जास्त फिरलं तर तुम्हाला सांगतो जास्तच होते. म्हणून आता चार वाजता दवाखान्यात जायचं. चार वाजता दवाखान्यात गेलं की पुन्हा मग हिरवाळ पडतंय, लय ऊन पडत नाही. पण आता लय ऊन आहे, आतनमधनं थोडं वारं सुटतंय, वारं थोडं सुटलं वाऱ्याची झुळूक की बरं वाटतंय, नाहीतर बरंच वाटत नाही बघा, काय सांगायचं. आणि मी कधीच आजारी पडत नाही. जवळजवळ आता आठ ते नऊ महिनं झालं मी आजारी पडलो नाही, पण तुम्हाला सांगतो आज आजारी पडलो. ती पण निलेश भाऊला काल कणकणी आलती. आणि कसं माहिती आहे का, घरात एक जण आजारी पडलं की सगळं आजारी पडते. पहिल्यांदा मोना आजारी पडली आणि अनुजा, या दोन मुली आजारी पडल्यामुळं मग बाकीचे पुन्हा निलेश भाऊ पडला, नंतर मग आता मी पडलेलो आहे. आजारी पडल्यामुळं काय बोलायचं हे सुद्धा सुचत नाही. मित्रांनो, उन्हाळा भर पडला आहे आणि त्यामुळं आपण जे मडक्यातलं पाणी पितो, गाडग्यातलं पाणी पितो, तेच पाणी पिया. कारण का फ्रीजमधलं पाणी पिलं किंवा जारमधलं पाणी पिलं की अतिशय थंड पाणी, म्हणजे अति थंड, अति गरम, अति गार, अति तिखट, अति आंबट, हे सगळं शरीराला हानिकारक आहे. त्यामुळं कुठलंही अतिप्रमाणात झालं की त्याचा निश्चितच आपल्या आरोग्यावरती आणि शरीरावरती परिणाम होतो. आरोग्यम धनसंपदा असं म्हटलं जातं. आपलं आरोग्य चांगलं असेल तर सगळं चांगलं, नाहीतरी काही खरं नाही. म्हणून आरोग्य ही आणि शरीर ही सर्वात मोठी संपत्ती. आपण या पृथ्वीवरती जन्म घेतलेला आहे, त्यामुळं जे आहे ते दिवस चांगले आनंदानं जगायचे.
प्रत्येकाला हवं असं वाटणारं जीवन जगलं पाहिजे, कारण का हा जन्म पुन्हा नाही खरंच. पण स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. आरोग्याची काळजी घेतली नाही तर याचे परिणाम निश्चितच भविष्यात भोगावे लागतात. आता तुम्हाला सांगतो, इतकं तापमान वाढले आमच्याकडं तर चव्वेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान झाले. आणखीन दोन ते तीन दिवस असं जर उन्हाळा कडक पडला, ही मे महिन्याची सुरुवात आहे, आज दोन तारीख आहे, म्हणजे मे महिन्याच्या उत्तरार्धात किती उन्हाळा कडक पडणार याची कल्पनासुद्धा आपण करू शकणार नाही. याचा कारण काय असावं तर झाडच नाही. ती झाडं आहे ती का नाहीत. म्हणून म्हणतोय मित्रांनो, प्रत्येक जणांनी झाडं लावा आणि जास्तीत जास्त शेणखत, म्हणजे जे शेणखत असतं का आपलं जनावरांचं, ते शेणखत टाकूनच पिकं घ्या. काय होतं आहे, रासायनिक खताचा जास्त वापर केल्यामुळं हे जमीन आपली नापीक बनते. रासायनिक खताचा वाढता वापर केल्यामुळं त्याचा आरोग्यावरती आपल्या परिणाम होतो. त्यामुळं आपल्याला जी पिकं ज्वारी करायची असेल, तुमची बाजरी करायची असेल, आत माळवं करायचं असेल, भाजी लावायची असेल, तर हे नुसते शेणखतावर करायचं. शेणखत ईस काढायचं, नांगरायचं, पाळ्या घालायच्या, कुळवायचं आणि त्यानंतर तणनाशकसुद्धा मारायचं नाही, त्याला डायरेक्ट कोळप्यानं खुरपायचं, कोळप्यान, आणि तापू द्यायचं आणि पाणी द्यायचं. अशा पद्धतीनं आपण जर शेती केली तर चार दिवस जास्त जगणार. कारण का सेंद्रिय खतयुक्त शेती केली तर आपल्या आरोग्याला चांगली, रासायनिक खताचा वापर केला तर काय खरं नाही. म्हणून दोस्तांना सांगतो, आजारी पडल्यानंतर लय अवस्था बेकार होती. तुम्ही सुद्धा आजारी पडला असेल तर लवकरात लवकर दवाखान्यात जावा. आपण म्हणतो थोडी एक गोळी घेऊया, राहू द्या, अशा डॉक्टरांच्या विना सल्ल्याशिवाय गोळ्या घेऊ नका. पहिल्यांदा दवाखान्यात जावा, रक्तलघवी चेक करा आणि त्यानुसारच मग आपल्याला योग्य ते ट्रीटमेंट घ्या. उन्हाळा भयंकर पडलेला, तापमान वाढीमुळं सगळं दवाखानं फुल झाले आहेत, काय सांगायचं.